नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल जाधव विठूची शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जो आहोत आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा बनवणार आहोत. सीताफळीच्या बगीच्यामध्ये आपण आहोत आणि हा जो सीताफळीचा बगीचा आपण माझ्या पाठीमागं आपण बघत असाल तर हा स्वतः माझ्या घरचा सीताफळीचा बगीचा आहे. शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्लॉट सीताफळीचा आहे आणि सध्या छाटणी झालेली आहे. आपण जुलैच्या 1 तारखेला आपण हा व्हिडिओ शूटिंग करतो आहे आणि सेटिंगच्या पिरियडमध्ये सीताफळीचा प्लॉट आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं असतं फुल लागलेलं आहे आणि फुल गळ खूप सीताफळीमध्ये दिसते. तर सीताफळीमध्ये जवळपास जितके फुलं लागले शेतकरी मित्रांनो त्याच्यामधले जवळपास 70 ते 80% फुलं हे ड्रॉपच होतात आणि वातावरणात ह्युमिडिटी, पावसाचं ढगाळ वातावरण असल्याने भरपूर फुलं ड्रॉप होतात. त्यासाठी आपल्याला कोणत्या फवारण्या घ्यायच्या हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तर शेवटपर्यंत बघा. आणि जो माझा सीताफळीचा घरचा प्लॉट आहे हा पूर्ण प्लॉट मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आता सेटिंगच्या पिरियडमध्ये माझा हा प्लॉट आहे आणि प्लॉट कसा आहे हे पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. फ्लावरिंग सेटिंग कशी चालू आहे बघा, आपण बघू शकता या अशा पद्धतीत पूर्ण फ्लावरिंग चालू आहे आणि गळ पण भरपूर आहे. त्याच्यामुळे आम्ही जो स्प्रे टाकलेला आहे त्यांना बऱ्यापैकी गळ थांबलेली आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे हा जो व्हिडिओ आपण बघा शेवटपर्यंत बघा, त्याला मी कोणती फवारणी घेतली ही पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहात. हे बघा, अशा पद्धतीने सेटिंग चालू आहे. पूर्ण एका एका फांदीला बस फुलंच फुलं लागलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हा संपूर्ण प्लॉट 1 एकर क्षेत्रावर आहे शेतकरी मित्रांनो. आणि माझी जी ही व्हरायटी मी निवड केलेली आहे ही बालानगर गावरान सेगमेंटमध्ये व्हरायटी आहे, जे की NMK किंवा सरस्वती सेवन असे कुठल्याही प्रकारची व्हरायटी नाही. जे आपण गावरान सीताफळ खातो त्या पद्धतीत आहे. हिची चव वेगळी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे याच्यामध्ये जे आहे आळीचं प्रमाण नगण्य आहे. आळी जवळपास पडतच नाही. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा 1 एकर क्षेत्रावर मी लागवड केलेला आहे आणि हा जो गावरान सेगमेंटमधला जो आपण बालानगर म्हणतो तोच प्लॉट आहे. जवळपास 7 वर्षे या प्लॉटला पूर्ण झालेले आहे आणि जवळपास तिसरं पीक आम्ही या प्लॉटमध्ये घेतो आहे. 4 वर्षे झाडं डेव्हलप करण्यात गेले आणि 3 वर्षापासून आपण याचे उत्पादन काढत आहोत. तर हा पूर्ण प्लॉट जो आहे शेतकरी मित्रांनो, आम्ही 8 बाय 12वर लागवड केलेली आहे. मधलं अंतर जे आहे तर 12 फुटाचं आहे आणि झाडामधलं अंतर 8 फुटाचं आहे. अशा पद्धतीत आहे. मधल्या साईडला डांगराची लागवड केलेली आहे, जेणेकरून डांगर हे जे 80 दिवसात तुम्हाला जवळपास निघून जातं. त्याच्यानंतर आपण सीताफळाचं उत्पादन घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जो कळीचा प्रॉब्लेम असतो, कळीचा, त्याच्यासाठी आम्ही जे फवारणी घेतलेली आहे ती फवारणी तुम्हाला सांगतो. याच्यासाठी आम्ही साप पावडर घेतलेला आहे UPLचं कार्बनडाझिम प्लस मॅन्कोझेप त्याच्यामध्ये येतं. त्याच्यानंतर त्याच्यासोबत घेतलेलं आहे बोरॉन 20% चिलेटेडमधलं, चिलेटेड बोरॉन आपण त्यासोबत घेतलेलं आहे. आणि कीटकनाशकामध्ये आम्ही निंबोळी अर्क याच्यासाठी फवारलेलं आहे. कुठलंही आम्ही केमिकल याच्यामध्ये कीटकनाशक घेतलेलं नाही आहे, जेणेकरून सेटिंगला काही अडचण यावं.
अशा पद्धती. आणि याच्यात जी कळीची गळ आहे शेतकरी मित्रांनो, ही मोठ्या प्रमाणात चालू आहे, आपण बघू शकता अशी कळीचं आहे. तर आम्ही ही गळ जी फवारणी करायच्या अगोदरच आम्हाला दिसली, त्यानंतर फवारणी केल्यानंतर बऱ्यापैकी कंट्रोल झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि हा जो बालानगरचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मुख्यत्वे काय होतं आहे, जी आळाई आपल्याला फळामध्ये जाणवते नंतर पिकायच्या टायमाला किंवा माल काढायच्या वेळेस, ते या बालानगरमध्ये जाणवत नाही. आपलं जे NMK वगैरे आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आळीचा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी स्प्रे बी आपल्याला भरपूर काढावा लागतो. तसं याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात आहे आणि मालाला मागणी पण याच्यात आळी नसल्यामुळे बाजारात भाव पण चांगला मिळतो, त्याच्यामुळे आम्ही याची निवड केलेली आहे. प्लॉट पण जुना आहे, छाटणी झालेली आहे आणि सेटिंगचे फुल सेटिंग फ्लावरिंग दिसते बघा तुम्हाला. पूर्ण जो प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, हा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीत सेटिंग चालू आहे हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण याच्यामध्ये हे झाले आहे. फवारणी जरी साप पावडर तुम्ही घेऊ शकता, बोरॉन घेऊ शकता, त्याच्यानंतर तुमचा निंबोळी अर्क याच्यासाठी वापरू शकता. आणि ड्रीपनं द्यायचं झालं शेतकरी मित्रांनो तर ह्या स्टेजला एकदा तुम्ही कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन ड्रीपद्वारे देऊ शकतात. त्याच्यानंतर 1261 देऊ शकता, 05234 देऊ शकता, अडचण नाही, सेटिंग चांगली होते. आणि शेतकरी मित्रांनो, सीताफळीमध्ये फ्लावरिंग ड्रॉप भरपूर मोठ्या प्रमाणात होतो. आपल्याला असं वाटतं की जेवढे फुलं लागले तेवढी सेटिंग व्हावं, असं नसतं. त्याच्यापैकी 70 ते 80% फुलं ड्रॉप होतात, राहिलेले याची सेटिंग होते. हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्लॉट असा आहे. हे झाडाला तुम्ही सेटिंग बघू शकता. हे फ्लावरिंगच्या अगोदर बऱ्यापैकी गळ आपलं फवारणीच्या अगोदर बऱ्यापैकी हे चालू होते गळ, पण आता स्टॉप झालेली आहे. पूर्ण प्लॉट शेतकरी मित्रांनो. हे जे मधलं अंतर आहे शेतकरी मित्रांनो, हे आम्ही 12 फुटाचं ठेवलेलं आहे. आणि हे जे झाडातलं अंतर आहे, झाडातलं आम्ही जवळ 8 फुटाचं ठेवलेलं आहे. 8 बाय 12वर या सीताफळाची लागवड केलेली आहे. 7 वर्षाची झाडं आहे शेतकरी मित्रांनो. एक एका झाडाला जवळपास 25-25 30-30 काळ्याची लागलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, पूर्ण प्लॉट अशा पद्धतीत आहे. पूर्ण प्लॉट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो कशा पद्धतीत आहे. पुढचा व्हिडिओ आपण याच प्लॉटमध्ये शूट करणार आहोत. त्यासाठी हा माझ्या चॅनलला विठूची शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शेती संदर्भातली जी नवीन नवीन माहिती आहे ते आपल्यापर्यंत पोहोचेल.